सगळ्यांना कडक मानाचा जय भीम. Jyoti Nikhil Hapse चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझा छोटासा 2-3 मिनिटाचा ब्लॉग आहे. तरी काय चुकलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि काय छान वाटलं तेही कमेंट करून सांगा. हे बघा, हां नक्की सांगा.
नक्की सांगा.
आणि हे माझी मोठी मुलगी अंतरा, ही छोटी मुलगी स्वरा.
जय भीम.
हां ती जय भीम बोलते बघा. तर आज ह्या बोलतात की मॅडमनं सांगितले मम्मी छान तयार हो आणि मेकअप करून ये. तर मग ह्यांना तयार केलं, मी पण तयार झाले, ह्यांना सोडून यावं बोलते. तर मग मॅडमनं सांगितले की आज मोर्चे, मग सुट्टी शाळेला, मग काय दिवसभर मस्तीच. स्वरा एक छानसं गाणं म्हणून दाखव.
सरपंच बोला गजरत बाबासाहेब बोलत गलत दिव्य झाला.
झालं झालं. अंतरालाही गाणं म्हणायचंय, तिचंही गाणं ऐका.
झाला सरपंच बोलायला गजरत बाबासाहेब तुझ्या माझ्या घरात जिबी भूत भूते से झाला.
झाला तिचा. तर एक व्हिडिओ बनवण्यासाठी मला 4 ते 5 वेळा व्हिडिओ बनवून कट करायला लागला, कारण एक ना एक शब्द चुकवत होता. याच्या आधी कधीच नाही बनवला ब्लॉग, हा पहिलाच ब्लॉग आहे. त्यामुळे कमेंट करा, लाईक करा आणि काय चुकले तेही सांगा आणि आवडलं असेल तर तेही सांगा. Thank you.